ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. परमात्म्याची लक्षणे. ओव्या आहेत 1193 ते 1200. ज्ञानदेवानी क्रमयोगी भक्त परमात्मा स्वरूप असतो असं सांगितलं. त्या भक्ताची परमात्मा स्वरूप स्थिती कशी असते ते कळण्यासाठी परमात्मा कसा असतो ते कळले पाहिजे, म्हणून ज्ञानदेव परमात्म्याचे स्वरूप कसे असते ते सांगत आहे. जाणे अजो मी अजरू, अक्षयो मी अक्षरू, अपूर्वू मी अपारू, आनंदू मी.
तो असे जाणतो की मी जन्मरहित आहे, वृद्धपणरहित आहे, मी नाशरहित आहे, मी न गळणारा आहे, मी अपूर्व विलक्षण आहे, मी अपार अमर्याद आहे व मी आनंद आहे.
अचळू मी अच्युतू, अनंतू मी अद्वैतू, आद्यू मी अव्यक्तू, व्यक्तू ही मी.
मी न ढळणारा आहे, मी अच्युत आपल्या स्थानापासून भ्रष्ट न होणारा आहे, मी अंतरहित आहे, मी द्वैतरहित आहे, मी सर्वांच्या आरंभीचा आहे, निराकार व साकारही मीच आहे.
ईश मी ईश्वरू, अनादि मी अमरू, अभय मी आधारू, आधेय मी.
नियम्य मी आहे, नियामकही मीच आहे. मी आरंभरहित आहे, मी अमर आहे, मी भयरहित आहे, मी सर्वांचा आश्रय आहे व आश्रितही मीच आहे.
स्वामी मी सदोदितू, सहजू मी सततू, सर्व मी सर्वगतू, सर्वातीतू मी.
मी स्वामी व निरंतर असणारा आहे, मी स्वतःसिद्ध व अखंड आहे, मी सर्व आहे, सर्व व्यापी आहे, मी सर्वांच्या पलीकडला आहे.
नवा मी पुराणू, शून्यू मी संपूर्णू, स्थूलू मी अणु, जे काही ते मी.
मी नवा व जुना आहे, मी शून्य आहे व मी संपूर्ण आहे. जे काही मोठे आहे व सूक्ष्म आहे ते मी आहे.
अक्रियु मी एकू, असंगु मी अशोकू, व्यापू मी व्यापकू, पुरुषोत्तमू मी.
मी क्रियारहित आहे, मी एक आहे, अद्वितीय आहे, मी संगरहित व शोकरहित आहे, व्याप्य व व्यापक मी आहे, उत्तम पुरुष मी आहे.
अशब्दू मी अश्रोतृ, अरूपू मी अगोत्रू, समू मी स्वतंत्रू, ब्रह्म मी परू.
मी शब्दरहित व कर्णरहित आहे, मी रूपरहित व कुळरहित आहे, मी सारखा व स्वतंत्र आहे, सर्वाहून पलीकडचे जे ब्रह्म ते मी आहे.
ऐसे आत्मत्वे मज एकाते, इया अद्वय भक्ती जाणोनी निरुते, आणि याही बोधा जाणते, तेही मीची जाणे.
याप्रमाणे मला एकाला या अद्वय भक्तीने आत्मत्वे करून आत्मपणाने खरोखर जाणतो आणि याही बोधाला अनुभवाला जाणणारा तोही मीच आहे हे जाणतो.
ज्ञानदेवानी क्रमयोगी एकत्वाच्या अनुभवापर्यंत कसा पोचतो, त्याची सापेक्षता कशी संपते, तो कर्म करूनही अकर्ता कसा असतो, तो परमात्म्याशी कसा अभिन्न असतो त्याचे वर्णन केले. तो जे काही आहे नाही या रूपाने स्फुरते ते मी ज्ञाता आहे हा अनुभव होऊनच अनुभवतो. त्याचे वर्णन करत असताना ज्ञानदेवांची वाणी सुद्धा गतिमान होत चाललेली आहे. दुसऱ्या अध्यायात अच्छेद्यो यम दाह्यो यम असे आत्म्याचे वर्णन भगवंतांनी केलं होतं. हा क्रमयोगी सुद्धा आत्मस्वरूप झाला असल्यामुळं त्याचा अनुभवही तसाच असतो. ज्ञानदेवांनी त्याचे ओघवत्या वाणीत अनेक विशेषणांनी सुंदर वर्णन केलं आहे. त्यात अनुप्रास साधलेला असल्यामुळं ती वाणी कानालाही गोड वाटते. अज, ज्याला जन्म नाही तो अज, परमात्मा स्वरूप झालेला असल्यामुळं तो जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटलेला असतो. अजर, जरा म्हणजे म्हातारपण, अजर म्हणजे वृद्धत्व नसलेला. अक्षय, क्षीक्षय म्हणजे नाश पावणे, अक्षय म्हणजे नाश न पावणारा. अक्षर, क्षर म्हणजे वाहणे, पाझरणे, अक्षर म्हणजे न गळणारा. अपार, ज्याला पार म्हणजे मर्यादा नाही असा अमर्याद. आनंद म्हणजे आनंद रूप. अचळ, चल म्हणजे थरथर कापणे, हलणे, विकार पावणे, क्षुब्ध होणे, ढळणे, भ्रष्ट होणे असे अर्थ आहेत. या सर्व क्रियारहित तो अचल म्हणजे कायम स्थिर असणारा. अच्युत, चू म्हणजे गळणे, भ्रंश पावणे, ढळणे, म्हणून अच्युत म्हणजे अढळ, भ्रष्ट न होणारा. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही तो अनंत. अद्वैत म्हणजे ज्याला दोनपणा नाही तो अद्वैत. आद्य म्हणजे सर्वांच्या आधी असणारा. अव्यक्त म्हणजे ज्याला व्यक्त स्वरूप नसणारा असा परब्रह्म रूप. व्यक्त म्हणजे व्यक्तही असणारा, जगदाभासाने व्यक्तही होणारा. ईश, ईश म्हणजे सत्ता चालवणे, समर्थ असणे. परब्रह्माचीच सत्ता म्हणजे असणेपणा सर्व ठिकाणी आहे असा ब्रह्मस्वरूप झालेला. ईश्वर, ज्याची सर्व ठिकाणी सत्ता चालते, जो सर्वसमर्थ असतो असा ईश्वर रूप. अनादी, तो जसा सर्वांच्या आधी असल्यामुळे आधी आहे तसाच तो अनादी असाही आहे. अमर म्हणजे ज्याला मृत्यू नाही तो अमर. अभय, ज्याला भीती नाही तो अभय. आधार, परब्रह्मस्वरूप असल्यामुळं सर्वांनाच आधार असणारा आहे, आश्रय असलेला आहे. आधेय, सर्वच परब्रह्मस्वरूप आहे असं त्याचं ज्ञान असल्यामुळं आधार देणारा व आधार घेणारा दोन्ही एकरूपच आहेत, म्हणून तो आधेय म्हणजे आश्रितही आहे. स्वामी, स्वामी म्हणजे सर्वांचा मालक आहे. सदोदित म्हणजे नित्य असणारा आहे. सहज म्हणजे स्वतः सिद्ध आहे. सतत म्हणजे अखंड नित्य आहे. सर्व म्हणजे सर्व काही आहे. सर्वगत म्हणजे सर्वत्र आहे. सर्वातीत म्हणजे सर्वांच्या पलीकडेही आहे. नवा, परमात्मा नव आहे कारण त्याच्यासारखी दुसरी कुठली वस्तूच नाही.
तो पुराण म्हणजे जुनाही आहे, कारण तो सर्व सृष्टीचा आदी आहे. शून्य, तो शून्य आहे म्हणजे काही नाहीपणाने आहे. संपूर्ण, तसेच तो संपूर्णही आहे. स्थूल, तो स्थूल आहे म्हणजे आकाराने जगरूपाने तोच विस्तारलेला आहे. अणु म्हणजे तो अणु म्हणजे सूक्ष्मही आहे, कारण त्याचे खरे स्वरूप स्थूल दृष्टीने जाणता येत नाही. अक्रिय म्हणजे परमात्मा काहीच करत नाही म्हणून तो अक्रियही आहे. एक, त्या एकानेच सर्व काही व्यापलेले असल्यामुळं तो एकटाच आहे. असंग, तो एकटाच असल्यामुळे संगरहित आहे. अशोक, आनंद हे परमात्म्याचे स्वरूप असल्यामुळं तो शोकरहित आहे. व्याप्य, तो व्याप्य म्हणजे व्यापला जाणारा आहे, कारण जेवढा परमात्मा आहे तेवढा सृष्टी रूपानं व्यापलेला आहे. व्यापक, तो व्यापकही आहे, कारण सर्व सृष्टी त्यानेच व्यापलेली आहे. पुरुषोत्तम, तो उत्तम पुरुष आहे. त्याचे भगवंताने 15व्या अध्यायात वर्णन केलं होतं. बहु होण्याची इच्छा होण्याआधीची त्याची अवस्था तो उत्तम पुरुष. अशब्द म्हणजे तो शब्दरहित आहे, कारण शब्द हा नंतर उत्पन्न झालेला आहे. अश्रोत्र म्हणजे तो कानरहित आहे. अरूप म्हणजे निर्गुण असल्यामुळे तो रूपरहित आहे. अगोत्र म्हणजे जी गोष्ट निर्माण होते त्या वस्तूचे गोत्र सांगितले जाते. परमात्मा काही निर्माण झालेला नाही, त्यामुळं तो अगोत्र आहे. सम म्हणजे सर्व ठिकाणी सारखाच व्यापलेला असल्यामुळं तो सम आहे. तो स्वतंत्र आहे म्हणजे स्वतःच्याच तंत्रात असणार आहे, त्याच्यावर कोणाची सत्ता चालत नाही. परब्रह्म असा हा परमात्मा, पर म्हणजे सर्वात श्रेष्ठ असे ब्रह्म आहे. अशा एकूण 47 विशेषणांनी ज्ञानदेवाने परमात्म्याचं वर्णन केलं आहे. त्यातील खूपशी विशेषणं ही परस्पर विरोधी आहेत. सर्व परस्पर विरोधी गोष्टी परमात्मा आपल्याच ठिकाणी नांदवतो. अशा या परमात्म्याला भक्त अद्वय भक्तीने जाणून घेतात. आपल्याला हे जे ज्ञान झाले आहे त्यामागची जी जाणीव तीही परमात्माच आहे हेही भक्त जाणतो. पुढे क्रमयोगी हे एकत्व कसे अनुभवतो ते ज्ञानदेव स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.